नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ बनवणार आहोत. याला ज्वारीच्या पिठाचे धपाटेसुद्धा म्हणू शकता. अगदी साधी, सोपी आणि झटपट बनवून तयार होणारी ही रेसिपी आहे. सकाळी नाश्त्याला किंवा मग रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही हे ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ बनवू शकता. छान खमंग आणि खुसखुशीत बनवून तयार होतात. चला तर ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ कसे बनवायचे ते पाहूया. तर इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी आपण मिरचीचं वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या अशा मोडून घेतलेल्या आहेत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि थोडंसं अद्रक घेतलेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. सोबतच अर्धा चमचा जिरे टाकूया आणि अर्धा चमचा धने टाकूया. आता हे सर्व पाणी न टाकता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर हे पहा, हे अशा पद्धतीने मिरचीचं मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसरच आहे, अगदीच बारीक केलेलं नाहीये. आणि आता थालीपीठ बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे. आता या बाउलमध्ये हे एक वाटी ज्वारीचं पीठ टाकूया. तर इथे मी फक्त एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार ज्वारीचं पीठ घेऊ शकता. आणि थालीपीठामध्ये जे काही साहित्य आपण वापरणार आहोत ते साहित्यसुद्धा त्यानुसारच घ्यायचं आहे. आता या पिठामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये टाकूया. कांदा जास्त घातला ना तर हे थालीपीठ छान सॉफ्ट राहतात, कडक होत नाहीत. त्यानंतर बारीक किसून घेतलेलं गाजर टाकूया. तुम्ही सुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये भाज्या ॲड करू शकता, जसे की मेथीची भाजी आहे, शेपूची भाजी आहे, पालक आहे. त्यामुळे काय होतं, हे थालीपीठ चवीला तर छान लागतंच, शिवाय पौष्टिकसुद्धा बनवून तयार होतं. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया.
छान कोवळ्या देठांसकट बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर आहे. कोथिंबीरीमुळे सुद्धा हे थालीपीठ चवीला एकदम मस्त लागतं. आता यामध्ये हे जे मिरचीचं वाटण आपण तयार करून घेतलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकूया. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद टाकूया आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकूया. त्यानंतर इथे मी 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता यामधले फक्त 1 चमचाभर तीळ यामध्ये टाकते आणि 1 चमचाभर राखून ठेवते, कारण यांचा वापर आपण नंतर करणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा ओवा टाकूया. ओवा हातावर घेऊन चोळून या पिठामध्ये टाकायचा, म्हणजे मग त्याचा फ्लेवर थालीपीठामध्ये खूप छान उतरतो. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया आणि आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सुरुवातीला यामध्ये आपल्याला पाणी बिलकुल टाकायचं नाही, कारण पिठामध्ये आपण ज्या काही भाज्या वापरलेल्या आहेत ना, तर त्यामुळे सुद्धा या मिश्रणाला पाणी सुटतं. त्यामुळे सुरुवातीला हे सर्व जिन्नस कोरडेच मिक्स करून घेऊया. यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं राहिलं तर यामध्ये 1 चमचा तेल सुद्धा टाकून घेऊया. आता व्यवस्थित सर्व मिक्स करून घेऊया. तेलामुळे हे थालीपीठ छान खमंग आणि खुसखुशीत बनून तयार होतात. तेल पिठाला सगळीकडे लागलं जाईल अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तेलामुळे हे थालीपीठ छान खमंग आणि खुसखुशीत बनून तयार होतात. तर पहा, सर्व साहित्य छानपैकी मिक्स करून झालेलं आहे. छान सर्व एकजीव झालंय. आता यामध्ये अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ आपण मळून घेऊया. म्हणजे जसं भाकरीसाठी पीठ मळून घेतो ना, त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पहा, अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ मी मळून घेते. एकदम पाणी टाकायचं नाही, नाहीतर मग हे जे मिश्रण आहे ते खूप सैलसर होऊ शकतं. त्यामुळे अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे.
जसं भाकरी बनवण्यासाठी आपण पीठ मळून घेतो ना, अगदी त्याच पद्धतीने हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडक्यात थालीपीठ आपल्याला व्यवस्थित थापता येईल अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पहा, इथे मी छानपैकी पीठ मळून घेतलेलं आहे. व्यवस्थित थालीपीठ थापता येईल अशा पद्धतीनेच हे पीठ मी मळून घेतलंय. खूप घट्ट पण नाहीये आणि खूप सैल पण नाहीये. आता लगेचच आपण थालीपीठ बनवायला सुरुवात करूया, नाहीतर मग हे जे मळलेलं पीठ आहे ते लगेच सैलसर होऊ शकतं. आता पोलपाटावर एक कॉटनचा कपडा पसरून घेऊया. त्यावर थोडंसं पाणी टाकून हा कपडा ओलसर करून घेऊया, जेणेकरून पीठ या कपड्याला चिटकून राहणार नाही. आता पिठाचा गोळा काढून घेऊया. जेवढ्या आकाराचं थालीपीठ तुम्हाला बनवून घ्यायचं आहे तेवढ्या आकाराचा पिठाचा गोळा काढून घ्यायचा आणि राहिलेलं जे पीठ आहे ते झाकून ठेवायचं, नाहीतर मग हवेने ते कडक होऊ शकतं. आता या पिठाच्या गोळ्याला पाण्याच्या हाताने थापून घेऊया. हाताला पाणी लावून थालीपीठ थापून घेतलं ना की ते अगदी व्यवस्थित थापता येतं. आणि सगळीकडून एकसारखं थापून घ्या, कुठे जाड कुठे पातळ असं ठेवू नका. सगळीकडून एकसारखं थापून घ्यायचं. आणि या ज्या चिरा पडलेल्या आहेत ना त्या चिरासुद्धा व्यवस्थित जुळून घेऊया. तर पहा, इथे मी मध्यम आकारामध्ये थालीपीठ थापून घेतलंय. खूप मोठे थालीपीठ बनवणार नाही, मध्यम आकाराचेच थापून घेते. आता या थालीपीठावर हे जे आपण थोडेसे तीळ राखून ठेवले होते ना ते पसरून घेऊया. म्हणजे मग थालीपीठ दिसायला पण सुंदर दिसतात. आता या थालीपीठाला मध्ये असं होल करून घेऊया, जेणेकरून ते आतपर्यंत अगदी व्यवस्थित भाजले जातील.
तर पहा, हे थालीपीठ मी थापून घेतलेलं आहे. आता हे तव्यावर आपण भाजून घेऊया. तर इथे मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता यावर आपण थालीपीठ टाकूया. आता दोन्ही हाताने हा कपडा असा अलगद उचलायचा आणि अलगद तव्यावर हे थालीपीठ सोडायचं. मस्त. आता गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवूया आणि मध्यम आचेवर हे थालीपीठ भाजून घेऊया. आता तव्यावर थालीपीठ सोडल्यानंतर यावर थोडंसं तेल पसरून घेऊया. म्हणजे मग थालीपीठ आतपर्यंत अगदी व्यवस्थित भाजलं जातं, पीठ आतून कच्चं राहत नाही. आणि थालीपीठ भाजताना गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवा. मोठ्या आचेवर थालीपीठ भाजू नका, नाहीतर मग काय होईल, ते फक्त वरवर भाजलं जाईल आणि आतून मात्र पीठ कच्चं राहील. त्यामुळे गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवूया आणि मध्यम आचेवर हे थालीपीठ भाजून घेऊया. आता 2 ते 3 मिनिटे झालेली आहेत. हे थालीपीठ आपण पलटून घेऊया. मस्त. पहा, एका बाजूने किती छान खरपूस रंगावर भाजलेलं आहे. आता यावर तेल सोडून घेऊया. तर पहा, थालीपीठाची एक बाजू छानपैकी भाजलेली आहे. आता अशाच पद्धतीने या थालीपीठाची दुसरी बाजू सुद्धा मध्यम आचेवर छानपैकी भाजून घेऊया. आता साधारण 2 ते 3 मिनिटांनी हे थालीपीठ आपण पलटून घेऊया. मस्त. तुम्ही पाहू शकता थालीपीठाची दुसरी बाजू सुद्धा अगदी व्यवस्थित भाजलेली आहे. दोन्ही बाजूने छानपैकी रंग आलेला आहे. थोडंसं तेल लावून घेऊया. तर पहा, दोन्ही बाजूने हे थालीपीठ अगदी व्यवस्थित भाजलेलं आहे. मस्त रंग आलेला आहे. आता हे काढून घेऊया. आणि आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व पिठाचे मी थालीपीठ बनवून घेते. तर इथे आपले ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता हे थालीपीठ किती सुंदर बनवून तयार झालेत. छान खमंग आणि खुसखुशीत आहेत. हे पहा, किती मस्त थालीपीठ बनवून तयार झालेत.
आणि वरून तीळ टाकल्यामुळे हे थालीपीठ दिसायला पण खूप सुंदर दिसत आहेत. आणि हे थालीपीठ ना गरम गरमच छान लागतात. दही, लोणचं किंवा मग टोमॅटो सॉस किंवा मग तुमच्या एखाद्या आवडीच्या चटणीसोबत तुम्ही हे थालीपीठ खाऊ शकता. नुसते जरी खाल्ले तरीही चालेल, कारण यामध्ये आपण भरपूर सारा कांदा टाकलेला आहे, गाजर टाकलेला आहे, कोथिंबीर टाकलेली आहे, शिवाय इतर मसालेसुद्धा टाकलेले आहेत. त्यामुळे हे थालीपीठ चवीला एकदम मस्त लागतं. आणि महत्त्वाचं म्हणजे मुलं जर का ज्वारीची भाकरी खात नसतील तर अशा पद्धतीने ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ त्यांना नक्की करून खाऊ घाला, खूप आवडीने खातील. सकाळी नाश्त्याला किंवा मग रात्रीच्या हलक्या फुलक्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही हे थालीपीठ बनवू शकता. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.